हातामध्ये आमच्यामध्ये आलेले आमच्याच तालुक्यातले ज्येष्ठ नेते म्हणजे नामदेवराव पवार साहेब. नामदेव पवार, मी सांगतो आता मलाही म्हणायचं आगे बढो, याचा अर्थ मी पिछे पडो असं नाही. आदरणीय नामदेवराव पवार साहेबांबद्दल बोलायचं गेलं तर अत्यंत शिस्तप्रिय, ज्या पक्षासोबत राहिले त्या पक्षासोबत प्रामाणिकपणे राहणारा जर कोणी व्यक्ती असेल तर ते म्हणजे नामदेवराव पवार साहेब आहे. लहानसहान नाही, अगदी शिवसेनेच्या शिवसेना प्रमुख पदापर्यंत या माणसाने मजल टाकली होती. पण त्यांचे काही मतभेद पक्षांतर्गत कुठे नसतात, सगळ्या ठिकाणी असतात. पण पवार साहेबांचा स्वाभिमान, पवार साहेबांची एक गोष्ट दिलेली गोष्ट पूर्ण करणे म्हणून त्याने तिकडचे जे खासदार असो त्यांच्याशी फारकत घेतली. का फारकत घेतली हेही आपल्याला माहिती, तुम्हालाही माहिती, मलाही माहिती, परंतु मंत्री महोदयांना आणि मुख्यमंत्री महोदयांना माहित नाही. साहेब, आमच्याच तालुक्याचे आमदार, त्यांना आमदारी आम्हीच केलं, तेही मी जाहीरपणे कबूल करतो, हे मलाही माहिती आणि सगळ्यांना माहिती आहे. परंतु साहेब त्यांना शिवसेनेत घेतलं आणि त्यांना जर चंद्रकांत खैरेने जर सेनेत घेतलं तर मग पवार साहेबांची झाली.